C T India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
ओम साई मित्र मंडळ सार्वजनिक गणेशोत्सव दोन हजार चोवीस, वसईत लाडक्या गणपतीचे आगमन. ओम साई मित्र मंडळ नवयुग नगर वसई येथे दोन हजार पाच पासून सुरू झालेल्या सार्वजनिक गणेश उत्सवाचे यंदा विसावे वर्ष साजरे करण्यात येणार आहे. या उत्सवाचे अध्यक्ष सागर सोलंकी यांच्या नेतृत्वात मंडळाने वसईतील गणेश भक्तांच्या मनात विशेष स्थान निर्माण केले आहे. यंदाच्या उत्सवाचा आगमन सोहळा बुधवार चार सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता पार पडणार आहे. गणेश उत्सवाच्या निमित्ताने मंडळ विविध सामाजिक, धार्मिक आणि सांस्कृतिक उपक्रमांचे आयोजन करणार आहे. यामध्ये सामूहिक विवाह, वैद्यकीय आरोग्य तपासणी, वही वाटप, क्रिकेट स्पर्धा आणि महाप्रसाद भंडारे यासारख्या कार्यक्रमाचा समावेश आहे. प्रत्येक वर्षीप्रमाणे मंडळ समाजाची सामाजिक बांधिलकी जपत विविध सामाजिक धार्मिक गुरूंचा सत्कार आणि श्री नंदी महाआरतीचे आयोजन करणार आहेत. या सोहळ्यामध्ये भजन मंडळ, महिला भजन मंडळ यांचेही सहभाग असेल, ज्याच्या माध्यमातून भक्तगणांना भक्तिमय वातावरणाचा अनुभव घेता येईल. ओम साई मित्र मंडळाच्या या सार्वजनिक गणेश उत्सवामुळे वसईत गणेश भक्तांसाठी एक अनोखा सोहळा तयार होत आहे, जो केवळ धार्मिकच नाही तर सामाजिक बांधिलकी जपणारा एक आदर्श उत्सव ठरत आहे.